भारतात आशिया खंडात सगळ्यात मोठा पक्ष असलेल्या आज त्या पक्षाच्या ठिकाणी मला जिल्हाध्यक्ष म्हणून त्या ठिकाणी निवडल्याबद्दल मी भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते पदाधिकाऱ्यांचे सर्वांचे, आमच्या हिंगोली पदाधिकारी असतील, तानाजीराव मुटकुळे साहेब असतील, रामरावजी वडकुते असतील, बाबुरावजी बांगर असतील, विलासराव शिंदे असतील, त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेब वरचे आमचे महाराष्ट्राचे नेते असतील, नड्डाजी असतील, सर्वांचे आणि मोदी साहेब असतील, सर्वांचे या ठिकाणी माझ्यावर जबाबदारी टाकल्याबद्दल मी सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि येणाऱ्या काळात निश्चितच नगरपालिका, महापालिका, तर जिल्हा परिषद, पंचायत समितीच्या मार्केट कमिटीचे इलेक्शन होऊ घातलेले आहे. त्याची तारीखही सुप्रीम कोर्टानं बऱ्याच दिवसापासून पेंडिंग असते ती जाहीर केली. त्या निवडणुकीला आपण या ठिकाणी समोर आम्ही जाणार आहोत. त्या माध्यमातून भारतीय जनता पार्टी तळागाळापर्यंत येण्याचं काम या ठिकाणी निश्चितच आम्ही या ठिकाणी करू. आणि भारतीय जनता पार्टीला मी खरं म्हणजे जिल्हा परिषद, आता या भारतीय जनता पार्टीचा मी जिल्हा अध्यक्ष आहे. मी भारतीय जनता पार्टी कशी वाढेल, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ता कसा मोठा होईल, जिल्हा परिषद सदस्य आमचे जास्तीत जास्त कसे निवडून येतील आणि भारतीय जनता पार्टी तळागाळापर्यंत त्या ठिकाणी आमच्या भारतीय जनता पार्टीचा कार्य, ह्या निवडणुका कार्यकर्त्याच्या आहेत, त्या नगरपालिका असतील, पंचायत समिती असतील, जिल्हा परिषद असेल, या कार्यकर्त्याच्या निवडणुका आहेत. आणि त्या कार्यकर्त्याच्या निवडणुकीमध्ये पूर्ण भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी कार्यकर्ते, मग शक्ती केंद्र प्रमुखापासून शक्ती केंद्र प्रमुख असतील, बूथ प्रमुख असतील, त्या ठिकाणी आता निवडणूक आमचे मंडळ अध्यक्ष असतील, त्या ठिकाणी जिल्हा अध्यक्ष म्हणून आम्ही असेल किंवा पदाधिकारी. आता आता आमचे जिल्हाध्यक्ष नऊ नव्वदची बॉडी आहे. आता आम्ही पाच जवळजवळ आपले तेरा मंडळ पुरे होते, आता अठरा एकोणीस मंडळ झाले. एकोणीस मंडळ म्हणजे एका मंडळामध्ये पन्नास पदाधिकारी असतील, सात मोर्चे आहेत, बरेच प्रकोष्ठ आहेत. एवढा या ठिकाणी संच या ठिकाणी तयार करून येणाऱ्या इलेक्शनमध्ये भारतीय जनता पार्टीचं काम बूथपर्यंत आणि लोक जनतेपर्यंत नेऊन आणि या मोदी सरकारने केलेली कामं, महाराष्ट्र सरकारने केलेली कामं आणि अनेक लाडकी बहीण असेल, शेतकऱ्याचे पी एम फंड असेल, इन्शुरन्स असेल, जे जे कामं या ठिकाणी रस्त्याचे कामं असतील आणि कालचा आपण बघितलं असेल पाकवर पाक आणि आपलं झालेलं युद्ध ते सुद्धा आपल्या समोर आहे. ते सर्व प्रश्न जनतेसमोर घेऊन येणाऱ्या काळात निश्चितच भारतीय जनता पार्टी तळागाळापर्यंत नेऊन भारतीय जनता पार्टीला जिल्ह्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी जिल्हा परिषद यश मिळवण्यासाठी निश्चित त्या ठिकाणी आम्ही प्रयत्न करणार आहोत.